नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेअंतर्गत प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 20 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 33च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिका अंतर्गत वैद्यकीय महाविद्यालयात इमर्जन्सी लॅबसाठी प्रयोगशाळा तंत्रज्ञ संवर्गातील रिक्त पदं भरली जाणार आहे. एकूण 18 पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून BSc ची पदवी झालेली आहे आणि DMLT चा कोर्स तुमचा कंप्लीट झाला आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. किंवा जर तुमची 12वी झालेली आहे आणि 12वी नंतर paramedical technology in laboratory medicine या विषयातनं तुमची पदवी कंप्लीट आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, माध्यमिक शालांत परीक्षा तुमची 50 गुणांची मराठीचा विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि त्याचबरोबर MSCIT किंवा JECET प्रमाणपत्र देखील तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी कमीत कमी तुमचं वय 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 33 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, आता तुमची जी निवड आहे ती तुम्हाला मिळालेल्या मार्कानुसार या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे शैक्षणिक अर्हतेप्रमाणे प्राप्त केलेल्या गुणानुसार, म्हणजे अंतिम वर्षाला जे तुमचे गुण मिळालेले आहे ते गुण आणि मुलाखत तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे त्या मुलाखतीचे गुण, असं एकूण दोन्ही मार्कांचा विचार करून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण अटी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. सदर पद जे आहे ते कंत्राटी स्वरूपाचं या ठिकाणी भरलं जाणार आहे. मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी अचूक भरायची आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता सुस्पष्ट आणि व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्याचबरोबर अर्जासोबत म्हणजे तुम्हाला शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, संबंधित गृहपत्रिका, जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंटच्या झेरॉक्स काढून त्या सेल्फ अटेस्टेड करून जोडायचे आहे. त्याचबरोबर एकदा निवड झाल्यानंतर 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला बॉन्ड देणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बाकीचे संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये वाचू शकता. मित्रांनो, अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा, तो व्यवस्थित भरून तुम्हाला त्यावरती पासपोर्ट साईजचा फोटो चिटकवायचा आहे आणि सदर अर्ज सोबत तुम्हाला जे खाली डॉक्युमेंट दिले ते डॉक्युमेंट जोडून बायल नायर धर्मा रुग्णालय, Doctor A.L. Nair Road, Mumbai Central, Mumbai 400008 यांच्या आवक जावक कार्यालयात 11 सप्टेंबर 2024 पासून 20 सप्टेंबर 2024 पर्यंत पाठवायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या सर्व डॉक्युमेंटच्या तुम्हाला झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्टेड करून अर्जासोबत जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती 20 सप्टेंबर 2024 पर्यंत पाठवायचे आहे. अर्जाचा नमुना तुम्ही बघू शकता. हा अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF provide केलेली आहे त्या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि त्या अर्जाच्या या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ चिटकवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण तुमचे पर्सनल डिटेल या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर एज्युकेशनल डिटेल्स आणि काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी भरू शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण ऑलरेडी एक्सप्लेन केलेली आहे. जर मित्रांनो अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.